मध्ये. हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ अपलोड करते, कारण 4-5 दिवस मी केलाच नव्हता व्हिडिओ अपलोड. आणि आज मी कुठेतरी चालली आहे, बाहेर चालली आहे, तर त्याचा पण मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. तुम्ही नक्की बघा माझ्या व्हिडिओला. आणि आज शनिवार आहे, तर लवकर जरा कामावरनं आज लवकर आले, कारण थोडं बाहेर जायचं आहे म्हणून मी लवकर आले कामावरनं जाऊन. आणि कामावरनं आले म्हणजे काहीतरी आपल्याला बाहेर जायचं आहे कुठेतरी, मी तुम्हाला सांगेलच ते व्हिडिओमध्ये. आणि इकडे बघा माझी मुलगी आणि तिची फ्रेंड अद्विता. हाय. तर दोघी पण पेंटिंग करतायत. माझ्या मुलीला पेंटिंग करायला आवडते आणि अद्विता पण ट्राय करते. बघा अद्विताने पण छान काढलंय पेंटिंग, झाड काढलं, आता सूर्य काढते ती. हे बघा, माझ्या मुलीला पेंटिंग करायला खूप आवडतं आणि करते बऱ्यापैकी चांगलं. आणि तिची फ्रेंड पण करते. आता झाड काढलंय, पक्षी काढलेत, सूर्य काढलाय. तर आज शाळा चालू झाली आहे, पण आज काही शाळेमध्ये जास्त शिकवलं नाही, पटकन शाळा सोडली आहे म्हणून तर टाइमपास चाललाय थोडासा. डब्बा बनवून देते पटापट, कारण मला बाहेर पण जायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगते मी कुठे जाणार आहे बाहेर, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच नक्कीच. हे बघा, तर मी आता अंडे उकडायला लागले, तर अंड्याची अशी थोडीशी रस्सा भाजी देणार आहे मिस्टरांसाठी करून. आणि इकडे चपात्यांचं पीठ मळून ठेवलं आहे मी. हे बघा, इकडे चपात्यांचं कणिक भिजवून ठेवलं आहे. आता ते चपात्या लाटते पटापट आणि अंड्याची अशी रस्सा भाजी करून मी मिस्टरांना देते. त्याच्यानंतर मग मी बाहेर जाणार आहे. मी तुम्हाला नक्की दाखवेल मी कुठे चालली आहे ते. व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स, आणि मला सपोर्ट करा. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टनेच मी म्हणजे सपोर्ट तर तुम्ही सगळेजण मला करताच आहेत, पण थोडासा अजून सपोर्ट करा. बाय बाय नाही आहे खरं तर, आता अजून मला रेसून स्वयंपाक करून मी बाहेर जाणार आहे.
कल्याण स्टेशनवरून CSTला जाणारी ट्रेन आपण पकडली. आपल्याला कुर्ला स्टेशनला उतरायचं आणि कुर्ल्यावरून शिवडीला जाणारी ट्रेन पकडायची. तर बघा आपण पोचलो आहे आता शिवडी स्टेशनला. तर शिवडी स्टेशनवरून आपल्याला थोडंसं चालत जाऊन वेस्टला आहे सुकटीचा बाजार. आज थोडंसं ऊन पण जास्त आहे आणि आम्ही चालत चालत चाललो आहे. मम्मी पण आहे बघा सोबत. मी आणि मम्मी सुकट आणायला गेलो आहे आणि आपण चाललो आहे चालत चालत. वेस्टपासून सुकटीचा बाजार थोडा 5-10 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे.
तर आपण शिवडीला आलोय फ्रेंड्स सुकी मच्छी घेण्यासाठी. तर बघा सुकी मच्छी कशी आहे, मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते.
कशी आहे आणि वाटते
किती किती रे वागती? 1000? बाबा रे बाबा.
बोंबील कैसा आहे?
अरे मैं ले रही हूँ, मुझे दिखे तो ये ले, तो ले ले तू.
तर बघा, आम्ही शिवडीच्या मच्छी, सुका मच्छीच्या बाजारात आलोय. सुका मच्छी मार्केटला आलोय मी आणि मम्मी सुकट घ्यायला आपल्याला पावसाळ्यात खाण्यासाठी. तर बघा तुम्ही.
यावर्षी सुकट खूपच महाग आहे. बोंबील बघा 500-550 रुपये किलो आहेत. जवळा पण 250 रुपये किलो आहे आणि इकडे हे खारवा आहे तो 350 रुपये किलो आहे. तर बघा, आत्तापर्यंत आम्ही काहीच सुकट घेतली नाही आणि मम्मीला जरा टेन्शन आलं आहे कसं घेऊ, म्हणजे आता खूपच महाग आहे यावर्षी. आणि काय करणार, आता एवढं लांब आलं तर आपल्याला घ्यावंच लागणार, पण सगळीकडेच सुकट एवढीच महाग आहे. त्यापेक्षा जरा शिवडीमध्ये जरा आम्हाला थोडंसं फार तरी स्वस्त भेटली आहे सुकट. आणि मम्मीला म्हटले चल आता ह्याच दुकानात घेऊ, 17 दुकानं फिरण्यात काय.
मम्मी, सुकलेले आहेत ना बोंबील? हा.
आपली सुकट घेऊन झाली आणि आता आपण निघालो आहे कल्याणला जाण्यासाठी. तर आपली ही ट्रेन पनवेल आहे, आपल्याला ही ट्रेन कुर्ल्यापर्यंत सोडेल. तर त्याच्यानंतर मग आपल्याला कल्याणला जाण्यासाठी दुसरी ट्रेनमध्ये बसलो होतो, खूप भूक लागली होती आणि हे काका आले अचानक आणि आपल्या एकवीरा आईचं गाणं बोलतात. इकडे थोडंसं मला समजून घ्या फ्रेंड्स, भूक लागली होती, कॅमेरा थोडा उलटाच धरून ठेवला मी.
हाय फ्रेंड्स, तर बघा आपण आत्ता घरी आलोय सुकट घेऊन. आणि आता बाजार बघा आम्ही किती केलाय सुकटीचा. 2 पिशव्या आणल्यात.
आंबे पण आणले.
हे बघा, एवढी आम्ही सुकट आणले पावसाळ्यासाठी, म्हणजे माझी आणि मम्मीची दोघींची मिळून ही सुकट आहे.
जांभळा, आंबे.
शिवडीला गेलेलो आम्ही सुकट आणायला. आणि हे बघा, तिथे आम्हाला स्टेशनला वाट्यावरती आंबे भेटले, हे ते पण आम्ही घेतलेत. आणि हा बघा आमचा सुकटीचा बाजार. पावसाळ्यासाठी आम्हाला सुकट पाहिजे असते, ती आम्ही घेऊन आलोय.
तर आज शिवडीच्या मार्केटमधून मी काय काय मच्छी आणली मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते. तर तुम्ही पण असं पावसाळ्यासाठी स्टोअर करून ठेवता का सुकी मच्छी? तर आम्हाला तर सुकी मच्छी लागतेच, कारण आम्ही मासे खाणारे लोक आहेत. आम्हाला सुकी मच्छी असली तर जरा बरं वाटतं पावसाळ्यात. आणि पावसाळ्यात थोड्या भाज्या पण महाग होतात, त्याच्यामुळं त्या आपल्याला काही परवडत पण नाही. आणि पावसाळ्यात पालेभाजी वगैरे एवढी चांगली नसतेच, म्हणून आपण हे स्टोअर केलेलंच खायचं. तर तुम्हाला दाखवते मी आज शिवडीच्या बाजारातनं काय आणले सुकट.
बघा आता मी काय आणलंय शिवडीच्या मार्केटमधनं. ह्या वाकटी हे बोंबील आहेत सुके. हे बघा बोंबील आणलेत. आणि ह्या वर्षी खूपच सुकट महाग आहे, सगळीच सुकट 500च्या खाली नाही आहे, 500 रुपये किलोच आहे सुकट. आणि हे बघा हे वाकटी आणलेत मी, त्याला वाकट पण म्हणतात आम्ही. हे बघा त्याला वाकटी छान लागतात हा खायला, मस्त टेस्टी असतात. वाकटीचं असं चांगलं थपथपीत करायचं, म्हणजे कांदा टोमॅटो घालून आणि थोडं कोकम, कोकम म्हणजे आमसुलं घालून असं थपथपीत करायचं. वाकटीचं खूप टेस्टी लागतं. आणि हे बघा हे बांगडे आणलेत मी. हां, तर वाकटीचा पण किलो 500च रुपये किलो होते, तर मी त्याच्याकडनं फक्त पाव किलो घेतलेत. ह्या वाकट्या पाव किलो आहेत. आणि हे बोंबील अर्धा किलो घेतलेत, 500 रुपयाचे किलो आहेत बोंबील पण. आणि कर्दी बघा, कर्दी पण 500 रुपये किलो, अर्धा किलो घेऊन आली आहे. आणि हे बांगडे आहेत, हे बघा बांगडे 220 रुपयाचे एक डझन बांगडे. हे बघा 220 रुपयाचे एक डझन बांगडे आपल्याला भेटलेले आहेत. आणि खूप छान बांगडे आहेत, जरा असे मस्त मांस भरलेले आहेत, थोडे ओलसर आहेत, आपण त्याला उन्हात घालून सुकवूया, मग ते जरा कडक होतील, म्हणजे स्टोअर करू शकतो आपण पावसासाठी त्यांना. आणि खूप छान टेस्टी लागतात खायला. तर तुम्ही पण असं सगळं स्टोअर करून ठेवता का पावसासाठी? आणि हे बघा स्टेशनवर भेटलेले आंबेसुद्धा किती छान आहेत. हे बघा 50 रुपयाचे हे सगळे आंबे आम्हाला दिलेत त्यांनी. 50चे 3 वाटे लागले होते आंब्याचे, तर आम्ही 50चे हे 3 वाटे घेतलेत. आणि मस्त असे चोकून खायचे हे आंबे आहेत, खूप छान लागतात हे आंबे, गोड असतात. आणि हे जांभळं घेतलेत आम्ही. हे बघा एक आजी स्टेशनवरती विकत होत्या जांभळं, त्यांच्याकडनं आम्ही एकच वाटा जांभळांचा घेतलेला आहे. 2 वाटे घेतले ना मम्मी? हां बरोबर, 2 वाटे घेतलेत आम्ही जांभूळचे. आणि हे ह्याला ना दांड्या बोलतात, दांडी सुकट, तुम्हाला माहिती असेल, दांड्या आणि अजून काहीतरी बोलतात. हां, तर ते पण आमच्या मम्मीने घेतले, आम्ही काही खात नाही, मम्मीसाठी हे मम्मीने घेतलेलं आहे. तर हे सुकटसुद्धा काहीतरी 350 रुपये किलो आहे वाटतं सुकट ही, 400 रुपये किलो आहे ही सुकट. ह्याला दांडी सुकट बोलतात आणि आमच्या गावाकडे ह्याला खारवा बोलतात. टेस्टी लागतं हे पण, पण जरा हे घशात असं टोचल्यासारखं होतं म्हणून आम्ही खात नाही, आम्ही हेच खातो. कर्दी, बोंबील, बांगडे आणि वाकटी एवढं मी घेऊन आलेली आहे शिवडीवरनं. आणि मस्त आपण पावसाळ्यात पाऊस पडायला लागला की मस्त सुकट खायची गरमागरम भाकरीसोबत.
आणि हे बघा, तिकडे शिवडी मार्केटमध्ये एका दुकानामध्ये माझ्या मम्मीला एक काळे साबण दिसले. तर ते काळा साबण स्वस्त होता, 50 रुपयाचा हा पूर्ण बंडल भेटलेला आहे काळ्या साबणांचा. तर आत्ताच्या ह्या जनरेशनमध्ये कोणी काळा साबण वापरतं का नाही माहिती नाही, पण ही वापरते जर्मनचे टोपं घासायला. आणि हा काळा साबण तिने तिथे शोधून आणला आहे. तर तुम्ही पण काळा साबण वापरता का पातेली जर्मनची घासायला? तर मला कमेंट्समध्ये सांगा, नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि हे बघा, जवळा पण मी घेतला आहे. जवळा तुम्हाला दाखवायला विसरली होती. तर जवळा आपल्याला 200 रुपये किलो भेटला आहे तिथे. हे बघा, 200 रुपये किलो आणि छान जवळा आहे, एकदम ताजा आहे बघा. हा जवळा 1 किलो घेतला आहे. तर आजची खरेदी तुम्हाला कशी वाटली सुक्या मच्छीची? हे बघा, किती बाजार आम्ही करून आलोय शिवडीवरनं आणि खूप दमलो आम्ही सकाळी काहीतरी. तर आम्ही सकाळी 12 वाजता घरातनं निघालो होतो शिवडीला जायला. तर बघा आम्ही किती वाजता आलो. आता वाजले 5 वाजता बरोबर. आम्ही करेक्ट 5 वाजता घरी आलो. म्हणजे एवढा वेळ लागला आम्हाला शिवडीवरून कल्याणला यायला. आणि आज थोडा गाड्यांचा पण प्रॉब्लेम होता, गाड्या लेट होत्या, त्याच्यामुळे उशीर झाला यायला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल फ्रेंड्स, तर नक्की व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Bye bye.